आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. पंचाहत्तरावा प्रजासत्ताक दिन आज देशभरात उत्साहानं साजरा होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी नवी दिल्लीत राष्ट्रीय युद्ध स्मारक इथं हुतात्म्यांना देशवासियांच्या वतीनं आदरांजली अर्पण केली. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. प्रजासत्ताक दिनाच्या नवी दिल्लीतल्या कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलनाची मानवंदना राष्ट्रपतींनी स्वीकारली. यावर्षी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ प्रमुख पाहुणे म्हणून या सोहळ्याला उपस्थित होते. समाजाच्या विविध स्तरातून सुमारे तेरा हजार नागरिक या सोहळ्यासाठी विशेष आमंत्रित म्हणून उपस्थित होते. विकसित भारत आणि भारत लोकशाहीची मातृदेवता ही यंदाच्या पथसंचलनाची प्रमुख संकल्पना आहे. नारी शक्तीचं दर्शन हे यंदाच्या पथसंचालनाचं वैशिष्ट्य होतं. यंदा प्रथमच तिन्ही सेना दलांच्या तसंच निमलष्करी दलांच्या महिला तुकड्यांनी संचलनात भाग घेतला. तसंच हवाई दलातल्या महिला वैमानिकांनी विमानांच्या दिमाखदार कवायती सादर केल्या. भारतीय पारंपरिक वाद्य वाजवणाऱ्या महिला कलाकारांचं पथकही प्रथमच प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात सामील झालं होतं. शंख, नादस्वरम आणि नगारा अशा वाद्यांचा त्यात समावेश होता. फ्रेंच सेनादलाच्या तुकड्यांबरोबर बहुउद्देशीय रणगाडे, राफेल लढाऊ विमानं, टी नाईन्टी भीष्म रणगाडा, शस्त्र शोधक रडार यंत्रणा पिनाक, फिरती पूल यंत्रणा स्वाती आणि सर्वत्र, तसंच मध्यम पल्ल्याची क्षेपणास्त्र ही आजच्या संचलनाची आकर्षणं होती. विविध राज्यांच्या सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडवणाऱ्या चित्ररथांनी यंदाही हजेरी लावली. भारतीय लोकशाहीचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्राचा चित्ररथ लक्ष वेधून घेत होता. यवतमाळचे तुषार प्रधान आणि रोशन इंगोले यांच्या कला दिग्दर्शनात हा चित्ररथ तयार झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणापासून राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग यात दर्शवण्यात आले होते. सर्व समाजघटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही राज्यपाल रमेश बैस यांनी दिली आहे. ते आज मुंबईत शिवाजी पार्कवर प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय समारंभात बोलत होते. स्वातंत्र्याच्या अमृतकाळात नवा बलशाली महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टीनं संकल्प करावा असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी ध्वजारोहण झालं. राज्यात सर्व जिल्हा मुख्यालयातही आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मान्यवरांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिका आयुक्त आणि प्रभारी प्रशासक अश्विनी भिडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं.
रायगड जिल्ह्यात अलिबागमधल्या पोलीस मुख्यालय मैदानावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. रत्नागिरीतल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सिंधुदुर्ग इथे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी पोलीस आणि राखीव पोलीस दलानं संचालन केलं. कोकण विभागीय स्तरावरचा ध्वजारोहण कार्यक्रम कळंबोलीतल्या नवी मुंबई पोलीस मुख्यालय मैदानावर कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या हस्ते झाला. हिंगोली इथं अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते तर सोलापुरात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. चंद्रपूर इथं पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते तर अहमदनगर इथं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. सांगली इथं पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते तर लातूर इथं क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. नंदुरबारमध्ये राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते तर बुलढाणा इथं सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. नांदेड, वाशिम, पालघर, धुळे, परभणी इथंही ध्वजवंदनेचे कार्यक्रम झाले. प्रजासत्ताक दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या पद्म पुरस्कारासाठी यंदा राज्यातल्या बारा जणांची निवड झाली. माजी केंद्रीय मंत्री राम नाईक, ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त, संगीतकार प्यारेलाल यांची पद्मभूषणसाठी निवड झाली आहे. तर मलखांब प्रशिक्षण प्रशिक्षक उदय देशपांडे यांच्यासह सहा जणांना पद्मश्री जाहीर झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलनातले नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईच्या दिशेने निघालेला मोर्चा सध्या नवी मुंबईत वाशी इथं पोहोचला आहे. जरांगे यांनी हे आंदोलन थांबवावं यासाठी राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं वाशी इथं जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत चर्चा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मनोज जरांगे यांच्याशी फोनवरून चर्चा केली. मात्र मुंबई गाठण्याचा निर्धार जरांगे यांनी व्यक्त केला. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.